या सरकारला तरुणांच्या भविष्याची काही चिंताच नाही. दादा भुसे यांच्या शिक्षणाशी काय संबंध आहे, हा साधा प्रश्न आहे माझा. शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा अर्थक्षेत्रामध्ये काम करणारे मंत्री त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असावे लागतात, हा आतापर्यंतचा अनुभव आहे.
आणि इन कॅमेरा हे शवविच्छेदन झाल्यामुळे त्यात खोटं बोलण्यास कुठेही वाव नसल्यामुळे खरा अहवाल हा सादर करावा लागला. त्यांच्या शवविच्छेदन अहवालात स्पष्ट असं लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे की त्यांचा मृत्यू हा मणक्याला झालेल्या जबरदस्त मारहाणीमुळे, दुखापतीमुळे झालेला आहे.
आणखी एक मोठी बातमी आहे. नागपुरातील सहा हद्दींमधील दोन तासांची संचारबंदी शिथिलता आता रद्द करण्यात आली आहे. त्या सहा पोलीस स्टेशन अंतर्गत पुन्हा पूर्ण वेळ संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. तर दोन तासांची शिथिलता दिलेली होती. तर दुसरी एक मोठी अपडेट येते. परभणीमधून गोपनीय अहवाल राज्य मानवाधिकार आयोगासमोर सादर केल्याची माहिती आहे. संबंधित पोलिसांना नोटिसा बजावून उत्तर मागितलेलं आहे. परभणीमधील somnath suryawanshi यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहेत असा ठपका न्यायदंडाधिकारी यांच्या अहवालात ठेवण्यात आलाय. somnath suryawanshi यांना parbhani जिल्ह्यातील नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये मारहाण करण्यात आली असा ठपका न्यायदंडाधिकारी यांनी न्यायालयीन कोठडी मृत्यू प्रकरणाच्या चौकशी अंती ठेवलेला आहे. तर हा चारशे एकावन्न पानी गोपनीय अहवाल राज्य मानवाधिकार आयोगासमोर दाखल करण्यात आलाय. त्यामुळे आयोगानंही गुरुवारी त्याची गंभीर दखल घेत संबंधित सर्व पोलिसांना नोटिसा बजावून त्यांच्याकडून उत्तर मागितलंय. सोमनाथ यांचा पंधरा डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीमध्ये असताना तुरुंगात मृत्यू झालेला होता. तेव्हापासून हे प्रकरण तापलेलं आहे आणि आता जेव्हा न्यायदंडाधिकारी यांचा अहवाल आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा पोलिसांच्या मारहाणीमध्ये somnath suryawanshi यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होणार ते बघावं लागेल.
मला वाटते न्याय मिळाला पाहिजे. माझ्या सोमनाथाला पोलिसांच्या मारण्यामुळं, त्यांच्या मारण्यामुळं माझ्या लेकराचं मर्डर झालेलं आहे. त्याच्याबद्दल मला सर्वांनी सगळ्याला विनंती आहे माझी सरकारला, मला न्याय मिळवून द्यावा. आरोपीला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, जे आरोपी आहेत ते.
मध्ये मारहाण झाली होती आणि मारहाण झाल्यानंतरच त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच आम्ही सांगत होतो की याला पूर्णपणे तिथं असणारं पोलीस प्रशासन हे जबाबदार आहे. उगाचच तिथं सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेसपासून आत्तापर्यंत आम्ही हेच सांगत होतो, पण सत्तेत असणारे मंत्री नेते हे नेहमी नेहमी त्या ठिकाणी काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न तिथं करत होते.
या सरकारला तरुणांच्या भविष्याची काही चिंताच नाही आहे. दादा भुसे यांच्या शिक्षणाशी काय संबंध आहे हा साधा प्रश्न आहे माझा. शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा अर्थक्षेत्रामध्ये काम करणारे मंत्री त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असावे लागतात, हा आतापर्यंतचा अनुभव आहे. पण गेल्या काही वर्षामध्ये
निश्चितच सरकारची भूमिका ज्या प्रकार कोणी दोषी आहे त्याला बेड्या टाकण्याचं किंवा त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका सरकारची राहणार आहे. या संदर्भात सरकार म्हणजे पोलीस विभागामार्फत चौकशी करून आणि सखोल चौकशी करून जोही दोषी असणार ते त्याच्यावर कारवाई होणार आहे.
तर एका
परभणीमधील somnath suryawanshi यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहेत असा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात ठेवण्यात आला. somnath suryawanshi यांना parbhani जिल्ह्यातील नवा मोंढा पोलीस ठाण्यात मारहाण करण्यात आली असा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांनी न्यायालयीन कोठडी मृत्यू प्रकरणाच्या चौकशी अंती ठेवला आहे. आणि हा चारशे एक्कावन्न पानी गोपनीय अहवाल जो आहे तो राज्य मानवाधिकार आयोगासमोर दाखल करण्यात आला. त्यामुळे आयोगानेही गुरुवारी त्याची गंभीर दखल घेत संबंधित सर्व पोलिसांना नोटीस बजावून त्यांच्याकडून उत्तर मागितलं आहे. सोमनाथ यांचा पंधरा डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीत असताना तुरुंगात मृत्यू झाल्यापासून हे प्रकरण तापलं. वंचित बहुजन आघाडीच्या पुढाकाराने पीडित कुटुंबासाठी न्यायाचा लढा सुरू झाला होता.
मध्ये मारहाण झाली होती आणि मारहाण झाल्यानंतरच त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच आम्ही सांगत होतो की याला पूर्णपणे तिथं असणारं पोलीस प्रशासन हे जबाबदार आहे. उगाचच तिथं सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेसपासून आत्तापर्यंत आम्ही हेच सांगत होतो. पण सत्तेत असणारे मंत्री, नेते हे नेहमी नेहमी त्या ठिकाणी काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न तिथं करत होते. आमचं सगळ्यांचं एक मत आहे की सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, देशमुख परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. पण याच्या खोलामध्ये गेल्यानंतर ही ऐक्यू माहिती आहे, याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सरकारने सुद्धा खोलात जाण्याची जरूरत आहे, अभ्यास करण्याची जरूरत आहे.
या सरकारला तरुणांच्या भविष्याची काही चिंताच नाही आहे. दादा भुसे यांच्या शिक्षणाशी काय संबंध आहे हा साधा प्रश्न आहे माझा. शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा अर्थक्षेत्रामध्ये काम करणारे मंत्री त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असावे लागतात, हा आतापर्यंतचा अनुभव आहे.
आणि इन कॅमेरा हे शवविच्छेदन झाल्यामुळे त्यात खोटं बोलण्यास कुठेही वाव नसल्यामुळे खरा अहवाल हा सादर करावा लागला.
त्यांच्या शवविच्छेदन अहवालात स्पष्ट असं लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे की त्यांचा मृत्यू हा मणक्याला झालेल्या जबरदस्त मारहाणीमुळे, दुखापतीमुळे झालेला आहे.
आणखी एक मोठी बातमी आहे. नागपुरातील सहा हद्दींमधील दोन तासांची संचारबंदी शिथिलता आता रद्द करण्यात आली आहे. त्या सहा पोलीस स्टेशन अंतर्गत पुन्हा पूर्ण वेळ संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. तर दोन तासांची शिथिलता दिलेली होती. तर दुसरी एक मोठी अपडेट येते. परभणीमधून गोपनीय अहवाल राज्य मानवाधिकार आयोगासमोर सादर केल्याची माहिती आहे. संबंधित पोलिसांना नोटिसा बजावून उत्तर मागितलेलं आहे. परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहेत असा ठपका न्यायदंडाधिकारी यांच्या अहवालात ठेवण्यात आलाय. somnath suryawanshi यांना परभणी जिल्ह्यातील नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये मारहाण करण्यात आली असा ठपका न्यायदंडाधिकारी यांनी न्यायालयीन कोठडी मृत्यू प्रकरणाच्या चौकशी अंती ठेवलेला आहे. तर हा चारशे एकावन्न पानी गोपनीय अहवाल राज्य मानवाधिकार आयोगासमोर दाखल करण्यात आलाय. त्यामुळे आयोगानंही गुरुवारी त्याची गंभीर दखल घेत संबंधित सर्व पोलिसांना नोटिसा बजावून त्यांच्याकडून उत्तर मागितलंय. सोमनाथ यांचा पंधरा डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीमध्ये असताना तुरुंगात मृत्यू झालेला होता. तेव्हापासून हे प्रकरण तापलेलं आहे आणि आता जेव्हा न्यायदंडाधिकारी यांचा अहवाल आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा पोलिसांच्या मारहाणीमध्ये somnath suryawanshi यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होणार ते बघावं लागेल.
मला वाटते न्याय मिळाला पाहिजे. माझ्या सोमनाथाला पोलिसांच्या मारण्यामुळं, त्यांच्या मारण्यामुळं माझ्या लेकराचं मर्डर झालेलं आहे. त्याच्याबद्दल मला सर्वांनी सगळ्याला विनंती आहे माझी सरकाराला, मला न्याय मिळवून द्यावा. आरोपीला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, जे आरोपी आहेत ते.
मध्ये मारहाण झाली होती आणि मारहाण झाल्यानंतरच त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच आम्ही सांगत होतो की याला पूर्णपणे तिथं असणारं पोलीस प्रशासन हे जबाबदार आहे. उगाचच तिथं सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेसपासून आत्तापर्यंत आम्ही हेच सांगत होतो, पण सत्तेत असणारे मंत्री नेते हे नेहमी नेहमी त्या ठिकाणी काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न तिथं करत होते.
या सरकारला तरुणांच्या भविष्याची काही चिंताच नाही आहे. दादा भुसे यांच्या शिक्षणाशी काय संबंध आहे हा साधा प्रश्न आहे माझा. शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा अर्थक्षेत्रामध्ये काम करणारे मंत्री त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असावे लागतात, हा आतापर्यंतचा अनुभव आहे. पण गेल्या काही वर्षामध्ये.
निश्चितच सरकारची भूमिका ज्या प्रकार कोणी दोषी आहे त्याला बेड्या टाकण्याचं किंवा त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका सरकारची राहणार आहे. या संदर्भात सरकार म्हणजे पोलीस विभागामार्फत चौकशी करून आणि सखोल चौकशी करून जोही दोषी असणार ते त्याच्यावर कारवाई होणार आहे.
तर एका
परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहेत असा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात ठेवण्यात आला. somnath suryawanshi यांना parbhani जिल्ह्यातील नवा मोंढा पोलीस ठाण्यात मारहाण करण्यात आली असा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांनी न्यायालयीन कोठडी मृत्यू प्रकरणाच्या चौकशी अंती ठेवला आहे. आणि हा चारशे एक्कावन्न पानी गोपनीय अहवाल जो आहे तो राज्य मानवाधिकार आयोगासमोर दाखल करण्यात आला. त्यामुळे आयोगानेही गुरुवारी त्याची गंभीर दखल घेत संबंधित सर्व पोलिसांना नोटीस बजावून त्यांच्याकडून उत्तर मागितलं आहे. सोमनाथ यांचा पंधरा डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीत असताना तुरुंगात मृत्यू झाल्यापासून हे प्रकरण तापलं. वंचित बहुजन आघाडीच्या पुढाकाराने पीडित कुटुंबासाठी न्यायाचा लढा सुरू झाला होता.
मध्ये मारहाण झाली होती आणि मारहाण झाल्यानंतरच त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच आम्ही सांगत होतो की याला पूर्णपणे तिथं असणारं पोलीस प्रशासन हे जबाबदार आहे. उगाचच तिथं सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेसपासून आत्तापर्यंत आम्ही हेच सांगत होतो. पण सत्तेत असणारे मंत्री, नेते हे नेहमी नेहमी त्या ठिकाणी काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न तिथं करत होते. आमचं सगळ्यांचं एक मत आहे की सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, देशमुख परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. पण याच्या खोलामध्ये गेल्यानंतर ही ऐक्यू माहिती आहे, याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सरकारने सुद्धा खोलात जाण्याची जरूरत आहे, अभ्यास करण्याची जरूरत आहे.
या सरकारला तरुणांच्या भविष्याची काही चिंताच नाही आहे. दादा भुसे यांच्या शिक्षणाशी काय संबंध आहे हा साधा प्रश्न आहे माझा. शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा अर्थक्षेत्रामध्ये काम करणारे मंत्री त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असावे लागतात, हा आतापर्यंतचा अनुभव आहे.
आणि इन कॅमेरा हे शवविच्छेदन झाल्यामुळे त्यात खोटं बोलण्यास कुठेही वाव नसल्यामुळे खरा अहवाल हा सादर करावा लागला. त्यांच्या शवविच्छेदन अहवालात स्पष्ट असं लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे की त्यांचा मृत्यू हा मणक्याला झालेल्या जबरदस्त मारहाणीमुळे, दुखापतीमुळे झालेला आहे.
आणखी एका मोठी बातमी आहे. नागपुरातील सहा हद्दींमधील दोन तासांची संचारबंदी शिथिलता आता रद्द करण्यात आली आहे. त्या सहा पोलीस स्टेशन अंतर्गत पुन्हा पूर्ण वेळ संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. तर दोन तासांची शिथिलता दिलेली होती.